श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 जानेवारीपासून सूर्य आणि शनी मिळून पंचांग योग निर्माण करणार आहेत. या पंचांग योगाला फार महत्त्व असणार आहे. हा पंचांग योग ग्रहांच्या स्थितीवर आधारित असतो. हा योग तेव्हा जुळून येतो जेव्हा दोन ग्रह 72 अंशाच्या अंतरावर असतो. यामुळे फार शुभ योग जुळून येतो, ज्यामुळे सर्व राशींवर याचा परिणाम दिसून येतो. उद्या सूर्य आणि शनी मिळून पंचांग योग निर्माण करणार आहेत. या पंचांग योगाला फार महत्त्व असणार आहे, कारण हा 2026 वर्षातला पहिला पंचांग योग आहे. आता या योगामुळे कोणकोणत्या राशींना लाभ मिळणार आहे ते जाणून घेऊयात. त्यातील पहिली रास आहे मेष. या योगाचा सर्वात पहिला परिणाम मेष राशीवर होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी चालून येतील. समाजात तुम्हाला मान सन्मान वाढलेला दिसून येईल. तसेच घरात आनंदाचं वातावरण राहील. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच तुमच्या प्रयत्नांना चांगलं यश येईल. तुमच्या आरोग्यात पूर्वीपेक्षा जास्त चांगली सुधारणा दिसून येईल. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीसाठी पंचांग योग रचनात्मक आणि सौभाग्यशाली ठरणार आहे. या काळात तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या अनेक नवीन संधी निर्माण झालेल्या दिसतील. मित्रांबरोबरचे जुने गैरसमज मिटतील. तसेच तुमचा आत्मविश्वास अधिक वाढेल. तुमच्या ध्येयावर तुमचं लक्ष केंद्रित असेल. यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. या दरम्यान तुमचे कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवाराबरोबर सामंजस्य वाढेल. उत्पन्नाचे नवे मार्ग निर्माण होतील. तसेच तुम्ही जे कार्य करताय त्यात तुम्हाला मानसिक शांती लाभेल. तुमच्यातील कलागुणांना चांगला वाव मिळेल. पुढची रास आहे मकर. मकर राशीसाठी पंचांग योग लाभदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही घेत असलेल्या निर्णयात तुम्हाला चांगलं यश मिळेल. तसेच तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली तुमची कामे तुम्हाला पूर्ण करता येतील. देवी लक्ष्मीची तुमच्यावर विशेष कृपा राहील. तसेच धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. आरोग्याच्या बाबतीत चिंता करण्याची गरज नाही.
या काळात तुमच्या आयुष्यात अनेक नवीन संधी चालून येतील. तुमच्या कल्पनाशक्तीला वाव मिळेल. तसेच तुमच्यातील मानसिक संतुलन टिकून राहील, जेणेकरून तुम्ही मोठे निर्णय सहज घेऊ शकाल. या काळात पैशांच्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ मिळणार आहे. तसेच मुलांच्या कलात्मकतेला न्याय मिळेल. तुमच्या बुद्धीचा विकास झालेला दिसेल. पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांच्या पंचम स्थानी हा गजकेसरी राजयोग निर्माण होणार आहे. या काळात पैशांच्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ मिळेल. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच अचानक धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.